मालेगावच्या किल्ला पोलीस स्टेशनजवळ असलेले, सोमवार बाजारजवळ असलेले अत्यंत प्राचीन भाविकांचे श्रद्धास्थान असलेले दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनला जाताना भाविक या महालक्ष्मी मंदिरमध्ये दर्शन घेऊनच जातात. अशा या मंदिराच्या प्रांगणाच्या जागेचा व्यवहार झाल्यामुळे तेथे जागा खरेदीदारांनी कुलूप लावले होते. त्यामुळे भाविक संतप्त झाले. भाविकांमध्ये एक संतप्तची लाट निर्माण झाली. सदर जागेसंदर्भात विविध वाद असल्यामुळे भाविकांनी मनपाकडे देखील अर्ज फाटे केले होते. सातत्याने मनपाशी संपर्क केला, परंतु मनपाने सदर जागा आरक्षित करण्यास वेळ काढूपणा केल्यामुळे व ठोस पावले त्वरित न उचलल्याने हा वाद जास्तच वाढत गेला. परिणामतः तेथे कुलूप लावून भाविकांची मने दुखवली गेली. त्यामुळे संतप्त सर्व हिंदू संघटनातील महिला व पुरुषांनी मिळून शासन प्रशासनाला दिनांक 12/7/2025 शनिवार रोजी संध्याकाळी 7:30 वाजेपर्यंत शासन प्रशासनाने स्वतः पुढाकार घेऊन हे कुलूप काढावे, अन्यथा आम्ही सदर कुलूप काढू व आमच्या हक्काच्या मंदिरात प्रवेश करू असा इशारा देखील अगोदरच दिला होता. संतप्त भाविक सगळे एकत्र आले. महिला पुरुष तिथे एकत्र येऊन या मंदिराच्या जवळ त्यांनी तिथे भजन वगैरे म्हटले, परंतु शासन प्रशासनाकडून कोणतीच दखल वेळेवर न घेतल्यामुळे संतप्त भाविकांनी, विशेषतः महिलांनी पुढाकार घेऊन कुलूप काढण्यात ते यशस्वी झाले व मंदिरात प्रवेश करून महाआरती करून प्रसाद वितरण करण्यात आले. यावेळी काय भावना व्यक्त केल्या कार्यकर्त्यांनी, बघा सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
संभाजी महाराज की जय, हिंदू धर्म की जय, वंदे मातरम, माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. हर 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 हर.
या मालेगावचे मालक श्रीमंत सरकार नारोशंकर राजे बहादर यांच्या पुढाकाराने गेल्या 250 वर्षाआधी या ठिकाणी या पवित्र श्री महालक्ष्मी मंदिराची स्थापना त्यांच्या माध्यमातून करण्यात आली. परंतु आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून, काही वर्षांपासून मालेगावच्या हिंदू मंदिरांमध्ये एक प्रकारची एक असुरक्षितता आहे. कुठेतरी मंदिरांमध्ये चोरी होते, दानपेट्या फोडल्या जातात, तिथल्या मौल्यवान वस्तू चोरीला जातात. त्याच पद्धतीने शहरातल्या काही भूमाफियांच्याकडून, काही लँड जिहाद माफियांच्याकडून काही दलालांना हाताशी धरून सदर महालक्ष्मी मंदिराला अवैध पद्धतीने या ठिकाणी कुलूप लावण्यात आलं आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आम्ही एक छोटासा मोर्चा काढून आणि पोलीस प्रशासन असेल, महापालिका प्रशासन असेल यांना एक इशारा दिलाय की 7:30 वाजेच्यापर्यंत जर का त्यांच्या माध्यमातून अधिकृतपणे जर का या ठिकाणी या मंदिराचं कुलूप उघडलं गेलं नाही तर मात्र आम्ही जे आहोत बजरंगी धारकरी, आमचा इतिहासही हा अयोध्येचा आहे. ज्या पद्धतीची कारसेवा आम्ही त्या ठिकाणी आमच्या पूर्वजांनी अयोध्येत केली होती त्याच पद्धतीची कारसेवा या ठिकाणी करून आणि या मंदिरावरील कुलूप तोडून आणि आम्ही आमचं मंदिर मुक्त करू असा इशारा या ठिकाणी पोलिसांना दिलाय. 7:30 वाजेच्या आधी जर का सर्वसन्मान्य प्रशासनाच्या माध्यमातून जर का या ठिकाणी पुढाकार घेतला गेला तर आनंदच आहे, अन्यथा मग जे होईल त्या सर्वस्वी जबाबदार महापालिका प्रशासन असेल किंबहुना पोलीस प्रशासन असेल, एवढं बोलतो. धन्यवाद.
श्री रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. आई महालक्ष्मी मुक्ती दे, आई महालक्ष्मी शक्ती दे, मंदिरांना मुक्ती दे, अरे आई भवानी शक्ती दे, मंदिरांना मुक्ती दे, आई भवानी शक्ती दे, मंदिरांना मुक्ती दे.
आज जो समुदाय जमलेला आहे याचं कोणासंगे व्यक्तिगत भांडण नाही, कुठल्या समाजाबद्दल द्वेष नाही, कुठलाही एवा देवा नाही. हा तरुण वर्ग, हा भक्तिप्रेमी वर्ग भक्तीच्या भावनेतून इथे आलेला आहे. कारण एकच का ह्या मंदिराला कुलूप लावलेलं आहे. कुलूप लावल्याने लावलं, तो म्हणतो ही माझी मालकीची जागा आहे. ठीक आहे, त्याच्या मालकीची जागा आहे, त्याच्याबद्दल दुमत नसावं, परंतु याचा इतिहास असा आहे, करोना काळात ही जागा श्रीमंत सरदार नारोशंकर यांचे जे वारसदार होते त्यांनी विकून टाकली.
ती विकली XYZला, म्हणजे तो मुस्लिम समाजाचा माणूस होता. त्याला विकल्यानंतर या ठिकाणी मला आणि काही भक्तगणांना माहीत पडलं का ही जागा विकल्या गेली. त्या टायमाला ही जागेमध्ये पूजा होत होती. मंदिराचा तो भाग आणि मंदिराचा हा भाग, म्हणजे हा मंदिराचा आहे पण सर्वे नंबर वेगवेगळा आहे माझ्या माहितीप्रमाणे कायद्याने. ठीक आहे, काय हरकत नाही, पण इथे पूजा हवन आणि आजही तुम्ही मध्ये गेले तर मंदिराला गोखले असे तयार केले. हे रहिवासी अनेक ठिकाणून आलेत. इथले स्थानिक आम्ही सांगू इच्छितो का हा वार्ड आमचा असल्यामुळे ही जागा आरक्षित आहे. नगरपालिकेने 2026 पर्यंत इथे गार्डनासाठी आरक्षित केलेली. जर ज्यांनी बी कोणी घेतली असेल, ज्यांनी बी कोणी कोणाला दिली असेल, ते ते पहिलं कर्तव्य होतं का ही जागा जर आरक्षित आहे तर त्यांनी घेतली कशा घेतली, काही हरकत नाही, तुम्ही घेतली ना तर मग तुम्ही स्वखुशीने सांगा का बुवा आम्ही चुकी केली. ते सांगायला तयार नाही, ऐकायला तयार नाही. आम्हाला इथे शॉपिंग बांधायचं, आम्हाला इथे, अरे ते धार्मिक स्थळ आहे, लोक धर्माला मदत करता, लोक धर्माला दान करता. ह्या मालेगावचा इतिहास आहे. मशीद असो मंदिर असो, लोकांनी जागा दान केलेल्या आहे. आणि ही जागा जरी कोणाला लाभापोटी काही आशापोटी विकली असेल तर त्यांनी तो डोक्यातून विषय काढून टाका का ही मंदिरातल्या अधिकारातली जागा आहे. जरी त्याला असं वाटत असेल का मी फार कोर्ट कचेरी खेळू शकतो कायद्याने, आज हे जितके बी जमले तर प्रत्येक माणूस ह्या जागेसाठी बलिदान द्यायला तयार आहे का नाही? ऐका, प्रत्येकाच्या भावना जुळलेल्या आहेत, भावनेशी कोणी खेळू नये. मला एकच म्हणायचं, इथली परंपरा होती, दसऱ्याला जेव्हा राम लक्ष्मण दसऱ्या मैदानावरती जायचे तर ह्या मंदिराचं पहिले दर्शन घ्यायचं आणि ह्याच मार्गाने यायचं. हा मार्ग बंद आहे. ही मंडळी आरती करायला आली आहे. याच्या अगोदर याच्यावरती तोडगा झाला. काय तायडे साहेब होते, तायडे साहेबांना सांगितलं का साहेब याच्यावरती तोडगा म्हणजे संयम शांती या हिशोबाने पोलीस प्रशासनाची भूमिका होती, आमची बी भूमिका होती. बाबा रे, तू जर 10 रुपयाला घेतले असं तर 2-4 रुपये कमी करून ही जागा भक्तांना देऊन टाक. आम्ही या मंदिराच्या जागेसाठी गावात भीक मागू आणि त्याला फुकट नाही पाहिजे. आमच्या देवांना फुकट नको. कोणाचा देव फुकट घेत असेल आम्हाला काही म्हणणं नाही, पण तुम्ही जर व्यापारी दृष्टिकोन ठेवणार असाल आणि दादागिरीची भाषा करणार असाल आणि जाणून बुजून कायद्याचा बगडा लावणार असाल, खोट्या केसेस काही लोकांवरती दाखल केलेल्या आहे, त्या खोट्या केसेस दाखल करून जर शासन दरबारी तुम्ही वरून काहीतरी व्हिटो पॉवर वापरत असाल, कोणी तुमचं वरती असेल किंवा नसेल, ठीक आहे, पैशाच्या बळावरती सर्व काही करता येतं. आज मी ठरवलं का मला ताजमहल बनवायचा, पण मुमताज पाहिजे ना. कुठे मुमताज? मुमताज नाही आहे, हे फक्त ढोंग आहे, हे फक्त सोंग आहे. मग सरळ मार्गाने आम्ही शासनाला सांगू इच्छितो की हे कुलूप काय कोणी त्याच्यावरती माडी नाही बांधू राहिलं. तुम्ही जरी लावलं, कोणाला विचारून लावलं, नगरपालिकेने परवानगी दिली का? जर जागा आरक्षण आहे तर नगरपालिकेमध्ये परवानगी घेतली पाहिजे होते. सन्माननीय कमिशनर साहेबांना काल आम्ही या विषयावर भेटलो.
कमिशनर साहेब म्हणे नाही, असं नाही होऊ शकत, त्यांनी आमचा कुठलीही परवानगी घेतलेली नाही, काहीच नाही आणि यांच्याकडे बांधकाम परवानगीसुद्धा नाही. अशा मालेगाव शहरात किती अतिक्रमण जागा आहे त्याच्यावरती लोकांनी विदाऊट परवानगी करून घेतलं बांधकाम, त्याच्याशी आम्हाला काही घेणं नाही. पण जिथे आत्मीयता आहे, जिथे हिंदू धर्म जिवंत आहे, जिथे जागरूकता आहे, जिथे आमचं श्रद्धास्थान आहे, त्याच्यावरती जर कोणी घाला घालत असेल तर ही मंडळी, हे सर्व तरुण वर्ग कदापि सहन करणार नाही. जशा तसे उत्तर देऊ. सज्जन आहोत ना? जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता काय नियोजन रामदास?
आता नियोजन यांनी ठरवलं प्रमाणे भक्तगणांनी हे 7:30 वाजता जर नाही उघडलं, प्रशासनाने यावं, कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून शांतता नांदावी म्हणून सरळ सरळ त्याच्या हाताने त्यांनी उघडून दिलं तर चांगलंच आहे, नाही त्यांनी उघडलं तर ही मंडळी कुठल्याही किमतीत माघार घेणार नाही.
मंदिर के सम्मान में, मंदिर के सम्मान में, हमसे जो टकराएगा, मंदिर के सम्मान में।
असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा मालेगाव महानगरपालिकेच्या आरक्षित जागेचं मनपा आयुक्त असतील, 1.5 तास झाला इथे सगळे हिंदू बांधव एकत्र येऊन महिला भगिनींसोबत या ठिकाणी संघर्ष करत आहेत, या ठिकाणी भजन कीर्तन करत आहेत. आतापर्यंत आपण संयम ठेवलेला आहे. 7:30 वाजेची वेळ दिलेली आहे. 7:30 वाजेपर्यंत हे जर का कुलूप उघडायला कोणी आलं नाही तर आपण स्वतः हे कुलूप आपण सर्वांनी उघडायचं आहे आणि होणाऱ्या जो काही परिणाम असेल त्या सगळ्या परिणामांना आपण समोर जायचं आहे आणि गावाचं वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत हे प्रशासन म्हणतंय, परंतु या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाला सांगू इच्छितो, ज्यावेळी कुलूप लावलं गेलं त्यावेळी तुम्हाला गावाचं वातावरण खराब झालेलं वाटलं नाही का? तुम्ही त्या हरामखोराला इथे आणलं नाही का? जागा जर का महानगरपालिकेची आहे, 1.5 तासात मनपा आयुक्त का इथे आले नाही? इथून फक्त काही मीटर अंतरावर पोलीस स्टेशन आहे. माझा आवाज सुद्धा पोलीस स्टेशनच्या त्या PI पर्यंत पोहोचत असेल, परंतु आतापर्यंत पोलीस निरीक्षक या ठिकाणी का आले नाही? कोणाची कोणी भाड खाल्ली हे आम्हाला तोंड उघडायला लावू नका. हिंदू समाज सहन करतोय, त्यामुळे हिंदू समाज यापुढे ऐकणार नाही. 10 मिनिटं थांबू, 10 मिनिटात जर का कोणी कुलूप उघडायला इथे आलं नाही, समन्वय करायला कोणी आलं नाही, आम्ही आमच्या हाताने कुलूप तोडू आणि जर का आमच्यावर गुन्हे दाखल कोणी केले तर हे मालेगाव बंद करू. कारण मालेगावात अपशब्द वापरायची इच्छा नाहीये, परंतु देवी देवतांचं, मालेगावातल्या पुरातन मंदिरांचं दरवाजा कोणी बंद करत असेल एवढी मजाल आम्ही जिवंत असताना कोणाची होऊ देणार नाही. त्यामुळे 7:30 वाजेपर्यंत
अजून 15 मिनिटात पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि मनपा आयुक्त जर का या ठिकाणी आले नाही, आम्ही आमच्या हाताने कुलूप तोडू.
तुमचं नाव घ्या, श्यामभाऊ. कुलूप कोणी लावलं त्याचं नाव सांगा.
1.5 तास वेळ दिला, आता संयम तुटला. हा होणाऱ्या सगळ्या परिणामांना हे तीनही प्रशासन जबाबदार असेल. नाही, मंदिराची जागा मुसलमानाच्या नावाने होऊ देणार नाही. म्हणून सदर व्यक्तीने आपल्या एका जयचंद्रच्या नावाने ही जागा पलटवली. अरे भूमाफियांनो, तुमच्या जर का ढुंगणात दम असत होत तुमच्या जर का ढुंगणात दम होता, तुम्ही स्वतः ही जागा घ्यायला पाहिजे होती. तुमच्यात दम नव्हता, तुम्ही एकीचं दूध पिलेलं नव्हतं, म्हणून मुसलमानाची वकीलपत्र तुम्ही तुमच्या नावाने घेतलं आणि हे सगळे जागेचे व्यवहार तुम्ही तुमच्या नावाने करू पाहतात. हिंदू समाज शांत बसणार नाही, हिंदू समाज सहन करणार नाही. कुलूप 10 मिनिटात तुटेल आणि ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याच्यात भाड खाल्ली असेल त्या सगळ्यांवर हिंदू समाज इथून पुढे लक्ष ठेवून असेल. आज तुमची वेळ आहे, भविष्यात आमची वेळ येईल. आमची वेळ आल्यानंतर कुणाला घरी पाठवायचं आणि हिंदू समाजावरचा अन्याय कसा खोडून काढायचा हे आम्हाला जमतं.
अतिसंवेदनशील मालेगाव शहर आहे. मग असं असताना याकडे दुर्लक्ष का होतं? छोट्या छोट्या काही गोष्टींकडे पोलीस प्रशासन लक्ष घालतं. मग एवढी मोठा विषय आहे की ही जे देवदेवतांची जागा आहे, याला कुलूप लावलं गेलं तरी पोलीस प्रशासन गप्प आहे. आणि
पुरातन महालक्ष्मी मंदिर अर्थात सर्वे नंबर 148 आणि 149 काही दिवसापूर्वी ज्या त्यांनी आपल्या ताब्यात घेतल्या, त्यानंतर ही परिस्थिती ज्या वेळेस त्यांच्या बाहेर जायला लागली, पैशाच्या आमिषासाठी इथे जिहादी कारवायांसाठी मंदिरावरती ताबा मिळवण्याचा षडयंत्र पूर्ण करण्याचा त्यांचा मानस ज्यावेळेस उलटून पडतोय की काय असं वाटायला लागलं, त्यावेळेस एका जिहादी वृत्तीने पछाडलेल्या हिंदूंमधल्या एका जयचंद हरामखोराला पुढे करून त्याच्या नावावरती ती खरेदी पलटवली आणि त्या हरामखोर जिहादीनी ज्याच्या पाठीमागे मोठी पार्श्वभूमी अशा सगळ्या लँड मॅफियांची, जिहादी कारवायांची, लँड जिहादची आहे, अशा या जिहाद्याने परवाच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या पुण्य पावन दिवशी ज्यावेळेस मंदिराला दुपारच्या वेळेस मंदिराच्या प्रशासनाचा ताबा असताना, मंदिराचं कुलूप लागलेलं असताना ग्राइंडरच्या साहित्याने अनधिकृतरित्या कोणत्याही प्रशासनाला व महानगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा न्यायालय असेल, या कोणाचीही परवानगी न घेता दडपशाहीने मोगली पद्धतीने या दोघी कुलपांना ग्राइंडरने कापलं. ज्या पद्धतीने धर्मवीर संभाजी महाराजांवरती घाला घातला होता, ज्या पद्धतीने आई तुळजाभवानीचे त्या औरंगजेबाने ठिकऱ्या ठिकऱ्या केला होता, त्याच जिहादी वृत्तीचे हे लोक परवाच्या दिवशी याच्यावरती चरा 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 ग्राइंडर चालवली आणि गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी आम्हा सगळ्या भक्तांना या आई महालक्ष्मीपासून तिच्या पूजा अर्चनेपासून त्या दिवसापासून वंचित ठेवलंय. माझी आई आतमध्ये कोंडली गेली आहे, 3-4 दिवसापासून तिची पूजा होत नाहीये. माझ्या सगळ्या माता भगिनी गुरुपौर्णिमेच्या पावन दिवशी तिच्या पायी जायचं, तिचा आशीर्वाद घ्यायचा अशा प्रार्थनेने 3 दिवसापासून इथे तडपत पोहोचले आहेत. 3 दिवसापासून त्यांनी त्यांचा उपवास सोडला नाही. अशी सगळी परिस्थिती असताना महानगरपालिका प्रशासन या सगळ्या जमिनीचं अधिग्रहण करत असताना, परवाच्या दिवशी या जमिनीची मोजणी असताना, या सगळ्या घटना घडत असताना कोणत्या तरी दबावाखाली, कोणत्या तरी पैशाच्या बळी जाऊन हे महापालिका असेल, हे पोलीस प्रशासन असेल, कोणती फिर्याद घ्यायला तयार नाही. 4 दिवसापासून त्यांच्या दाराशी मागणं मागतोय, परंतु अजूनही त्या महापालिकेने यांच्यावरती कोणती पोलिसांकडे तक्रार दिली नाही. सोबतच या पोलिसांनी सुद्धा त्याला अटक केली नाही. अशी सगळी परिस्थिती बघता आज रोजी सुद्धा त्या महाभगवतीची आम्ही सगळे लेकरं तिच्या दर्शनासाठी आसुसलोय. आमच्या अशा अपेक्षांना, आमच्या श्रद्धेचा बांध तोडू नका. तोडला तर मग इतिहास आहे अयोध्येचा, इतिहास आहे सगळा 350-400 वर्षांचा, ते करायची पुनरावृत्ती झाली तर आजचं मालेगावची परिस्थिती जर बदलली आणि त्यात काही जर विघातक गोष्टी घडला त्याला सर्वस्वी या सगळ्या शासन प्रशासन असेल, एवढंच सांगतो. फक्त बांध तुटू देऊ नका.
बाकी सगळे बाहेर राहा.
होमकुंड आहे, हे होमकुंड आहे. दरवर्षी या ठिकाणी नवरात्रात होम केला जातो देवीचा.
आपण बनवून घेऊ ना त्याला परत, काही विषय नाही. आज ते ठेवून द्या.
तिकडे जाऊ दे मागे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.